कारंजा तालुक्यातील उंबर्डा बाजार येथील श्री महाकाल मित्रमंडळ उंबर्डा बाजार यांच्या वतीने 21 मे पासून हरिभक्त पारायण देवी वैभवी श्रीजी यांच्या सुश्राव्य वाणीतून महाशिवपुराण कथेला सुरुवात करण्यात आली होती. 28 मे रोजी या महाशिवपुराण सप्ताहाची सांगता करण्यात आली. या निमित्ताने गावातून हर हर महादेवाच्या गजरात उंबर्डा बाजार गावातून शोभायात्रा काढण्यात आली. भगवे पताकाधारी टाळ मृदुंगांसह परिसरातून आलेल्या अनेक महिला पुरुष मंडळींनी या शोभायात्रेमध्ये सहभाग घेतला होता. गावातील मुख्य मार्गांनी मार्गक्रमण करीत पालखी यात्रा कथा मंडप परिसरात दाखल झाली होती. गावात ठिकठिकाणी पालखी यात्रेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर सकाळी 10 ते 12 या दरम्यान हरिभक्त पारायण देवी वैभवी श्रीजी यांचे काल्याचे कीर्तन होऊन दुपारी 12 वाजता दहीहंडीचा कार्यक्रम पार पडला. दुपारी 1 वाजता भव्य महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. या निमित्ताने आयोजित महाप्रसादामध्ये पुरणपोळी व आमरसाचा पंचक्रोशीतील 10,000 भाविक भक्तांनी लाभ घेतलाय. MCN news मराठीकरिता उमेश काळबांडे, कारंजा लाड.
लक्षात येईल की आपण एखादी गोष्ट करतोय, ज्याला आपण माझं म्हणतोय, ते मी त्या माझ्या बरोबर नश्वरता आली. कारण आपलं शरीरच शाश्वत नाही, तर या शरीराशी जुळलेले नाते, संबंध, वस्तू, व्यक्ती, परिस्थिती शाश्वत राहू शकतात का? याचं उत्तर तुम्हीच द्या. जे काही असेल ते तुम्ही द्या. आणि थट्टा कधी कधी हसायला येतं. पाणी तर प्रत्येक वेळेला बदलत आहे ना? होय म्हणत नाही, नाही म्हणत नाही, मी काय समजायचं? पाणी प्रत्येक वेळेला बदलत आहे. मग आता सांगा, नवीन आहे की जुनी आहे? नवीन आहे, पण भारतामध्ये हजारो वर्षापासून वाहते. आता सांगा, नवीन आहे की जुनी आहे? तुम्ही म्हणाल ताई एका तबल्यावर हात ठेवा, एक काहीतरी सांगा. तर या प्रश्नाचं उत्तर हे आहे की श्री गंगा नदी चीर पुरातन आहे, पण तिच्यातलं पाणी नित्य नूतन आहे. असे अभंग चीर पुरातन आहे, पण त्याचं चिंतन नित्य नूतन.